नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीची एक अशी भाजी, एकदा करून खाल्ली तर परत परत खावीशी वाटेल. पूर्वीच्या काळी लग्न पंक्तीमध्ये ही भाजी आवर्जून केली जायची. खिरीसोबत, सांज्याच्या पोळीसोबत ही भाजी असणारच. आमच्याकडे या भाजीला कायफल म्हटलं जातं. चला तर कसं करायचं ते पाहू. डाळवांगी करण्यासाठी मी 1-2 तासापूर्वी हरभरा डाळ भिजवत ठेवलेला होता, ते छान भिजलेलं आहे. मी इथं पाववाटी हरभरा डाळ घेतलेला आहे आणि 2 वांगी कापून असं मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि ते पाण्यामध्ये टाकले, त्यामुळे फोडी काळ्या पडणार नाही. आता आपण भाजी करूया. गॅसवरती एक कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालायचं. ह्या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं. तेल छानसं तापू द्यायचं. तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी छानसं तडतडू द्यायचं. छान तडतडू लागलं की गॅस एकदम बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, हिंगपूड पाव चमचा, लसूण लसूण ठेचून घ्यायचं म्हणजे अधिक चव छान येते. कढीपत्ता, ह्या स्टेजला त्यामध्ये कोथिंबीर घालायचं म्हणजे कोथिंबीर छान कुरकुरीत होतं. आता त्यामध्ये आपण हे पाण्यातून काढलेलं वांगी घालायचं. तेलात वांगी छान परतून घ्यायचं. वांग्याला थोडंसं असं डाग पडू लागलं असं वाटलं की त्यामध्ये आपण आता हे भिजवून घेतलेलं हरभरा डाळ घालायचं आहे. डाळीसोबत वांगी छान परतून घ्यायचं.
डाळ आणि वांगी थोडंसं परतलं गेल्यावर त्यावरती झाकण ठेवून एखादं मिनिट त्याला छान वाफ येऊ द्यायचं. वांगी थोडंसं मऊ झालेत. आता ह्या स्टेजला त्यामध्ये कोरडं सामान घालायचंय. त्यासाठी अर्धा चमचा हळद, सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही ओलं सुद्धा या ठिकाणी घालू शकता. धनेपूड 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि मी इथं घरचं तिखट आणि काश्मीरी लाल तिखट कलरसाठी थोडं घातलंय. हे थोडं भाजी झणझणीतच छान वाटते. तेलासोबत हे छानसं परतून घ्यायचं. चला छान भाजला गेलाय, त्यातून तेल बाहेर पडू लागलंय. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण किंचितसं साखर टाकायचं किंवा गूळ टाकायचं, अगदी थोडंसंच. आणि त्यामध्ये आता आपण पाणी घालायचंय. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं आणि मंद आचेवरती हे छानसं शिजू द्यायचं. आता त्यावरती झाकण ठेवायचं. 2-3 मिनिटं झाले, भाजी छान शिजतीये, खमंग वास येऊ लागलाय, म्हणजे आपली भाजी तयार झाली असेल. हे बघा, डाळ पण शिजलेलं आहे. एकदम मस्त अशी आपली ही डाळ वांगी तयार झालेली आहे. तयार झालेल्या भाजीवरती असं कोथिंबीर पेरायचं, गॅस बंद करायचा, सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं आणि 10 मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं. म्हणजे छान भाजी मुरते आणि आपली भाजी मस्त लागू लागते. ही भाजी आपण भाकरी, चपाती यासोबत सुद्धा खाऊ शकतो, पण खिरीसोबत ही भाजी खूप छान लागते. आमच्याकडे याला कायफल म्हणतात आणि सांजाच्या पोळी आणि खिरीसोबत ही भाजी वाढली जाते. 10 मिनिटं झाले, आपण झाकण काढूया. हे बघा किती छान भाजी तयार झाली आहे. ही अशी तयार झालेली भाजी हे बघा, तुम्ही या पद्धतीनं तुम्ही ही चमचमीत चवीची भाजी घरी एकदा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.